Atma Malik English medium Gurukul व ज्युनियर कॉलेजमधील एन सी सी व सैनिक विभाग लेझिम व ढोलपथक यांच्यातर्फे येवला येथील शिवसृष्टीत महाराजांना मानाचा मुजरा करण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्याचे विद्यमान अन्न व नागरी पुरवठा मंत्री तसेच माननीय आमदार छगन भुजबळ साहेब यांच्या अथक प्रयत्नातून साकारलेल्या येवला येथील शिवसृष्टीत छत्रपती शिवाजी महाराजांची सिंहासनाधिष्ठित नूतन पुतळा उद्घाटन सोहळ्याप्रसंगी गुरुकुलातील एन सी सी व सैनिक विभाग लेझिम व ढोल पथकास कार्यक्रमासाठी निमंत्रित करण्यात आलं. या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुल पूर्णगाव येथील लेझिम व ढोल पथकाने अंगणगाव पैठणी पर्यटन केंद्र ते शिवसृष्टी दरम्यान काढलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सिंहासनाधिष्ठित मूर्तीच्या मिरवणुकीत महाराजांचं जोरदार स्वागत केलं असून एन सी सी व सैनिक विभागातील विद्यार्थी सैनिकांनी जय भवानी जय शिवाजी व छत्रपती शिवाजी महाराज की जय या गर्जना करत सिंहासनाधिष्ठित आरूढ छत्रपती शिवाजी महाराजांना सलामी देत मानाचा मुजरा केला. शिवसृष्टी सोहळ्याच्या उद्घाटन प्रसंगी गुरुकुलातील एन सी सी व सैनिक विभाग लेझिम व ढोल पथकातील एकूण अडीचशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेत महाराजांना मानाचा मुजरा केला. शिवसृष्टी सोहळ्याच्या उद्घाटन प्रसंगी गुरुकुलातील एन सी सी व सैनिक विभाग लेझिम व ढोल पथकाने कार्यक्रमाप्रसंगी सादर केलेले उत्कृष्ट संचलन हे कार्यक्रमाचं विशेष आकर्षण ठरलं. ढोल पथकाने केलेल्या उत्कृष्ट सादरीकरणामुळे महाराष्ट्र राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री तसेच माननीय आमदार छगन भुजबळ साहेब यांनी ढोल पथकाचं विशेष कौतुक केलं आहे. विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट कोकमठाणचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब, सरचिटणीस तथा पूर्णगाव गुरुकुलाचे अध्यक्ष आदरणीय हनुमंतरावजी भोंगळे साहेब यांनी एन सी सी व सैनिक विभाग लेझिम व ढोल पथकाचं विशेष अभिनंदन केलं आहे. सदर विभागीय क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटनाच्या यशस्वीतेसाठी गुरुकुलाचे प्राचार्य राजेश पाटील, मुख्याध्यापक योगेश सोनवणे, राहुल नरोडे, पर्यवेक्षक तेजस राऊत, एन सी सी व सैनिक विभागाचे सुभेदार संजीव राजपूत, इन्स्ट्रक्टर प्रशांत जगताप, केशव वाकडे, क्रीडा विभागाचे अमोल आहेर, प्रवीण घोगरे, संगीत विभागाचे गणेश गवते, अमोल राजगुरू व चेतन साळवे तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतला. आत्मा मालिक न्यूजसाठी प्रतिनिधी शरद ढोणेंसह संपादक सागर आहिरे, पूर्णगाव.